लोकसभा निवडणुकीची घोषणा झालेली आहे. आचारसंहिता लागू झालेली आहे. जवळपास या सर्व प्रक्रियेला दीड महिन्यांचा कालावधी लागणार आहे. साहजिकच खर्चही मोठा होणार आहे. एकूण सात टप्प्यांमध्ये या निवडणुका पार पडतील. महाराष्ट्राचा विचार केला तर पाच टप्प्यांमध्ये मतदान होईल. एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे, वीस मे, पंचवीस मे आणि एक जून असे ते सात टप्पे आहेत. तर निकाल चार जूनला लागेल, म्हणजेच दीड महिन्यांपेक्षाही अधिकचा काळ. एवढ्या मोठ्या देशातल्या निवडणुकीतला खर्च कसा होतो, आतापर्यंतच्या निवडणुकांवर किती खर्च झालेला आहे, सगळी माहिती घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका आणि महत्त्वाचं, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लोकसभा निवडणूक म्हणजे देश पातळीवरची निवडणूक. यात संपूर्ण खर्च केंद्र सरकार करतं. मतदान ओळखपत्र तयार करणं, मतदान केंद्र तयार करणं, इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन्स म्हणजेच ईव्हीएम खरेदी, निवडणुकीदरम्यान सुरक्षितता, प्रशासकीय खर्च, यासोबतच मतदार जागृती अशा विविध टप्प्यांवर केंद्र सरकारला पैसे खर्च करावे लागतात. अर्थसंकल्पात देखील याची तरतूद केलेली असते. निवडणुकी आधीचा अर्थसंकल्प म्हणजेच अंतरिम, जो कमी कालावधीसाठी असतो. या अंतरिम अर्थसंकल्पात निवडणुकीच्या खर्चाची तरतूद करण्यात आलेली असते. दोन हजार चारशे बेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी कोटी एवढ्या खर्चाची तरतूद यावेळी करण्यात आलेली आहे. दोन हजार चौदा साली झालेल्या लोकसभा निवडणुकीसाठी तीन हजार आठशे सत्तर कोटी रुपये इतका खर्च आलेला होता. आता ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया कशावर किती खर्च होतो आणि त्याची तरतूद काय आहे. एकूण खर्च दोन हजार चारशे बेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी कोटी रुपये, मतदार ओळखपत्र चारशे चार पूर्णांक एक्क्याऐंशी कोटी रुपये, ईव्हीएम चौतीस पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी रुपये आणि निवडणुकीचा इतर खर्च एक हजार तीन पूर्णांक वीस कोटी रुपये. निवडणुकीची सर्व प्रक्रिया व्यवस्थित पार पाडण्यासाठी सरकारनं निवडणूक आयोगाला तीनशे एकवीस पूर्णांक एकोणनव्वद कोटी रुपये दिलेले आहेत. यातला तीनशे पाच पूर्णांक सहा कोटी रुपयांचा खर्च मतदानासाठी, दोन पूर्णांक एक कोटी सार्वजनिक कार्यासाठी, तेरा पूर्णांक ब्याऐंशी कोटी प्रशासकीय सेवेसाठी. आता हे सर्व आकडे पाहिल्यावर तुमच्या मनात एक प्रश्न नक्कीच आला असेल की एवढ्या अवाढव्य जो खर्च आहे त्या खर्चाची नेमकी कारणं काय आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदारांची वाढलेली संख्या, उमेदवार, मतदान केंद्र आणि मतदारसंघांची वाढलेली संख्या या सर्व कारणांमुळे हा खर्च हा वाढत चाललेला आहे. तुलनाच करायची झाली तर पहिल्या लोकसभा निवडणुकीत म्हणजेच एकोणीसशे बावन्न साली त्रेपन्न पक्ष आणि एक हजार आठशे चौऱ्याहत्तर उमेदवार होते. दोन हजार एकोणीस साली ही संख्या सहाशे त्र्याहत्तर पक्ष आणि आठ हजार चोपन्न उमेदवार इतकी मोठी झालेली आहे. मतदान केंद्राची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. किती? तर तब्बल दहा पूर्णांक सदतीस लाख. याच निमित्तानं पहिली निवडणूक एकोणीसशे बावन्नची ते दोन हजार एकोणीस पर्यंत एकूण किती खर्च झाला ती आकडेवारी बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. निवडणूक खर्च आणि निवडणूक वर्ष आणि निवडणुकीचा खर्च अशी ती आकडेवारी असणार आहे. एकोणीसशे एकावन्न बावन्न दहा पूर्णांक पाच कोटी रुपये, एकोणीसशे सत्तावन्न पाच पूर्णांक नऊ कोटी रुपये, एकोणीसशे बासष्ट सात पूर्णांक तीन कोटी रुपये, एकोणीसशे सदुसष्ट दहा पूर्णांक आठ कोटी रुपये, एकोणीसशे एकाहत्तर अकरा पूर्णांक सहा कोटी रुपये, एकोणीसशे सत्याहत्तर तेवीस पूर्णांक शून्य कोटी रुपये, एकोणीसशे ऐंशी चोपन्न पूर्णांक आठ कोटी रुपये, एकोणीसशे पंच्याऐंशी एक्क्याऐंशी पूर्णांक पाच कोटी रुपये, एकोणीसशे एकोणनव्वद एकशे चोपन्न पूर्णांक दोन कोटी रुपये, एकोणीसशे एक्क्याण्णव तीनशे एकोणसाठ पूर्णांक एक कोटी रुपये, एकोणीसशे शहाण्णव पाचशे सत्त्याण्णव पूर्णांक तीन कोटी रुपये, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सहाशे सहासष्ट पूर्णांक दोन कोटी रुपये, एकोणीसशे नव्याण्णव नऊशे सत्तेचाळीस पूर्णांक सात कोटी रुपये, दोन हजार चार एक हजार सोळा पूर्णांक एक कोटी रुपये, दोन हजार नऊ एक हजार एकशे चौदा पूर्णांक चार कोटी रुपये, दोन हजार चौदा तीन हजार आठशे सत्तर पूर्णांक तीन कोटी रुपये, दोन हजार एकोणीस एक हजार एकशे चौदा पूर्णांक चार कोटी रुपये आणि दोन हजार चोवीस दोन हजार चारशे बेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी कोटी रुपये अशी तरतूद करण्यात आलेली आहे. आता उमेदवाराच्या खर्चाची मर्यादा काय आहे? ही आकडेवारी पाहिली तर प्रत्येक वर्षीच्या निवडणुकीच्या खर्चामध्ये वाढच होत असल्याचं आपल्याला दिसतं. पण हे तर झालं सरकारचं. जो प्रत्यक्ष निवडणूक लढवणारा उमेदवार असतो त्यालाही काही नियम आहेत. आदर्श आचारसंहिता, त्याचं पालन व्हावं यासाठीची ही नियमावली आहे. जसं या निवडणुकीसाठी सरकार खर्चाची तरतूद करतं, तशीच उमेदवारांना किती खर्च करावा यासाठी देखील नियम आहेत. निवडणूक आयोगानं काही मर्यादा घालून दिलेल्या आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगानं दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्तीचा खर्च उमेदवाराला करता येऊ शकत नाही. निवडणूक आयोगानं या संदर्भात जी माहिती दिली आहे, त्या माहितीनुसार बघा, लोकसभेसाठी प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा पंच्याण्णव लाख इतकी असणार आहे. ही मर्यादा दोन हजार चौदा पर्यंत सत्तर लाख इतकी होती. मतदारांची संख्या तसंच महागाईचा दर यानुसार केंद्रीय निवडणूक आयोग उमेदवारांना निवडणुकीमध्ये किती खर्च करता येईल याचा आकडा निश्चित करत असतं. या खर्चात प्रचार हा मुख्य भाग असतो. तो जाहिराती, बातम्या अशा विविध पातळ्यांवर उमेदवार करत असतात. पण महत्वाचं म्हणजे हेच की या जाहिराती किंवा पेड न्यूज या सर्व बाबींवर निवडणूक आयोग लक्ष ठेवून आहे. प्रचार सभा, रॅली, रोड शो, दौरे, जाहिराती किंवा झेंडे यासाठी उमेदवार प्रचंड पैसा खर्च करत असतात. त्याविरोधात तक्रार करण्याची देखील आता सोय असणार आहे. यासाठी वेगळी तरतूद देखील करण्यात आलेली आहे. उमेदवार जो खर्च करणार आहे त्याचा हिशोब त्याला ठेवावा लागणार आहे. स्वतंत्र बँक खातं यासाठी त्याला उघडावं लागणार आहे आणि तसं जर त्यानं केलं नाही तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार तो गुन्हा ठरणार आहे. या बँक खात्यात निवडणुकीशी संबंधित खर्चाच्या सर्वच बाबी समाविष्ट कराव्या लागणार आहेत. उमेदवाराकडे याचं सर्व रेकॉर्ड असणं गरजेचं आहे. या सर्व खर्चावर निवडणूक आयोग लक्ष ठेवून असणार आहेच. मर्यादेच्या बाहेर वारेमाप खर्च झाल्यास अशा उमेदवारांची खैर केली जाणार नाहीये, कारण तसे इशारे देखील आधीच निवडणूक आयोगानं दिलेले आहेत. निवडणुकीचा खर्च, उमेदवारांना निवडणुकीच्या दरम्यान करायचा खर्च या अनुषंगानं दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला Follow करा. धन्यवाद.